कुणालाही न घाबरणं म्हणजे धाडस नाही. जे आपल्याला लोक नावं ठेवतील, बदनाम करतील, हास्यास्पद ठरवतील, मूर्ख समजतील, हा विचार मनातून काढून टाकून आपल्याला हवं ते अगदी विचारपूर्वक करणं म्हणजे धाडस. म्हणजे मला अनेकांनी आत्तापर्यंत नावं ठेवलीत, हास्यास्पद ठरवलंय, बदनाम केलंय, मात्र मी कुणाकडेच लक्ष दिलं नाही. मला जे वाटतं, जे योग्य आहे ते मी करत राहिलो आणि लोकांना ते धाडस वाटत राहिलं. म्हणजे खरं तर आता लोग क्या कहेंगे याचा विचार मी कधीही केलेला नाही. उलट आत्ताची वेळ अशी आहे की लोगो कुछ तो कहो असं म्हणण्याची वेळ आली.